जगतवंदने जगद्गुरु जगाचे शास्ता, अखिल मानवजातीला विश्वकल्याणाचा, शांतीचा, समतेचा, दुःखमुक्तीचा मार्ग देणारे तथागत भगवान बुद्ध यांना त्रिवार पंचांग प्रणाम. ज्या संस्थेच्या माध्यमातून आपण बौद्ध झालो ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया संस्थेचे दुसरे अध्यक्ष, बाबासाहेबांचे जगलेले एकमेव पुत्र सूर्यपुत्र यशवंतराव तथा भैयासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला त्रिवार पंचांग प्रणाम. भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमान संरक्षक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुनबाई यांच्या वायुवेगाने चाललेल्या पंचेचाळीस वर्षाच्या धम्मकार्याला त्रिवार पंचांग प्रणाम. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे चेअरमन डॉक्टर हरीश रावलिया, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या आचाराला, विचाराला, कार्याला, त्यागाला, क्रांतीला त्रिवार पंचांग प्रणाम. अहमदनगर जिल्हा उत्तर विभागाचे अध्यक्ष सुगंधराव इंगळे गुरुजी, महिला अध्यक्ष अहिरेताई, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, शहर अध्यक्ष एल एन म्हस्के गुरुजी आणि सर्वांच्याच वतीनं गेल्या पंधरा वर्षापासून आपण हरेगाव या ठिकाणी सोळा डिसेंबर या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोळा डिसेंबर एकोणीसशे एकोणचाळीस या दिवशी हरेगावला येऊन गेले. त्याचा वर्धापन दिन म्हणून आपण मोठ्या उत्साहानं स्वाभिमान धम्म परिषदेचे दरवर्षी आयोजन करत असतो. याही वर्षी सोळा डिसेंबरला सोमवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हरेगाव या ठिकाणी स्वाभिमान धम्म परिषदेचं आयोजन केलेलं आहे. त्याच्या अगोदर जे श्रामणेर शिबिर आपण आयोजित करतो ते श्रामणेर शिबिरसुद्धा सात तारखेला आयोजित झालेलं आहे. त्यासाठी पूजनीय भंते सुमेधजी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. केंद्रीय शिक्षक के वाय सुरवाडे राज्य सचिव हे सुद्धा उपस्थित आहेत आणि सर्वच तालुका पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, शहर पदाधिकारी, शीलसंपन्न, चारित्र्यसंपन्न, श्रद्धावान उपासक उपासिका, बालबालिका सर्वांना मानाचा सन्मानाचा जय भीम असं या ठिकाणी आपल्याला सूचित करू इच्छिते की सोळा डिसेंबरच्या या धम्म परिषदेला तन मन धन सर्वच बाजूने आपण योगदान द्यावं आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहावं. समता सैनिक दलाला सुद्धा विनंती करण्यात येत आहे की आपण सुद्धा मोठ्या संख्येनं तुमच्या तुमच्या ड्रेसमध्ये या ठिकाणी याल. आम्ही आपलं सर्वांचं स्वागत करण्यासाठी तयारी करत आहोत. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय संविधान.